आणि जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामार्फत ह्या घेण्यात येणाऱ्या परीक्षांमध्ये सहभागी होणार आहे. तर या सर्व ज्या परीक्षा आहेत त्या अगदी निकोप आणि पारदर्शक वातावरणामध्ये कंडक्ट करण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालेलं आहे आणि त्यासाठी मी विद्यार्थी आणि पालकांना आवाहन करू इच्छितो की या सर्व परीक्षा निकोप आणि पारदर्शक पद्धतीने राबवण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. यासाठी विविध डिजिटल पद्धतीचा पण वापर करण्यात येणार आहे, जेणेकरून कॉपी ही कुठल्याही पद्धतीने अलाव करण्यात येणार नाही आणि जर अशा प्रकारचे कुठे गैरप्रकार निदर्शनास आल्यास त्याच्यामध्ये तात्काळ कारवाई करण्याचे देखील शासनामार्फत निर्देश देण्यात आलेले आहे. यामध्ये ड्रोनचा वापर असेल, पोलीस प्रशासनामार्फत हँडहेल्ड कॅमेरांचा वापर असेल, फेस रिकग्निशन सिस्टीमचा वापर असेल, अशा सर्व तंत्रज्ञानाचा वापर करून आपण ह्या सर्व एक्झाम जे आहेत ते अगदी निकोप आणि पारदर्शक पद्धतीने राबवण्याचं ठाणे जिल्ह्यामध्ये नियोजन अगदी चोख पद्धतीचं करण्यात आलेलं आहे. तरी मी सर्व विद्यार्थी आणि पालकांना या परीक्षांसाठी सहकार्याची मी आवाहन करतो आणि त्यांना भरभरून शुभेच्छा देतो आणि अगदी चांगल्या फ्लाइंग कलर्सनी तुम्ही या सर्व एक्झाम्समध्ये परफॉर्म कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.